घन मारणारा घन मारे उग्यास ललकार्या खाती, सुरमाले दिमाग मोठा नाक कनार ते गाराती. खडकावर तर पाऊस पडला, खडकावर तर पाऊस पडला, धान हे पिकवण काय? हिच माहीत नाही तर मले अक्कल शिकवण काय? पहिले तू सांभाळ तू कसा आहे तर मग मला अक्कल शिकव. घासल्याशिवाय धार येणार नाही सुरमा, घासल्याशिवाय धार येणार नाही त्या तलवारीच्या पातेला, तेला विना ज्योत येणार नाही समईच्या वाटेला. नवऱ्या विना शोभा येणार नाही उर सुरमा, नवऱ्या विना शोभा येणार नाही या बाईच्या जातीला. याचं वाईट वाटून न घेऊ. बरेचसे लोक बसले आहे. मी म्हटलं नवऱ्या विना शोभा येणार नाही. पूर्वी कलगी आणि तुराच होता, मग निळा निशान, पंचरंगी, सुभा, सप्तरंगी, चौरंगी असे झाले. म्हणून कलगी तुऱ्याचंच भांडण होतं. समजली? नवऱ्या विना शोभा येणार नाही सुरमा आणि या बाईच्या जातीला. म्हणून काय म्हणतो, आहा, बोलता चांगली नकट्या, तू नकटे नाही मला नकट्या भांडुरंग्या वा देवा. आहा, शुद्ध बोलण्याला तोंड बाटे का? ए सुरमा, हे बत्तीशी चांगली बोलासाठी आहे. मी तुझ्या रंग पाहू कोण्या पाण्यात उतरली तर तू मला तू पाखंडीत टाक, मला शास्त्रात टाक, मला तू राष्ट्रीय गाण्यात टाक, कारण माझ्या वस्तादनं तेवढी देण दिली. राम रा, वानराचा आणि रामाचा इतिहास आहे. सीता वनवासात गेली होती, आपल्या रावणानं रावणानं नेली होती आणि राम लक्ष्मण वनात गेले होते. आणि नंतर वानर ज्याला आपण वानर म्हणतो ते वानर होय. वानर असताना सीतेनं वानराने वानराला मोहर दिले होते. मोहर म्हणजे पोत दिली होती. पोत वानराला काय त्या पोथीची गरज आहे? त्याने त्या ते काय त्याने तोडला आणि एक एक मणी आपला झाडावरून टाकत गेला, तो बुडात पडले पुरे. सीता काय म्हणे वानर आले, अरे वानरा म्या एवढे मोठे तुला मोहर दिले पण त्या तोडलं रे. ते तो काय म्हणे ह्या मोहर काय मोहर काय करू म्हणे रामाचे होते. म्हणे कुठं याच्यात राम? हे म्हणे याचे रामाने केले होते, केले असं म्हणे मला राम कुठं आहे? तर तो वानर काय म्हणे राम या मोहरात मध्ये नाही म्हणे, माया छातीत आहे म्हणे, हृदयात छाती फाडून ज्यावेळी सीतेला दाखवलं त्यात राम लक्ष्मण दिसला. म्हणून काय म्हणतो माझ्या वस्तादचे बोल आहे. वस्ताद ज्ञानेश्वर ने मुझे गाना दिया ओ सुरमा, वस्ताद ज्ञानेश्वर ने मुझे गाना दिया तो मुझे किताब में लिख के रखा. वस्ताद ज्ञानेश्वर ने मुझे गाना दिया, मैंने किताब में लिख के रखा. जैसे हनुमान ने छाती फाड़ के राम लक्ष्मण को देखा, वैसा भी मैंने ज्ञानेश्वर वैसा भी मैंने ज्ञानेश्वर को मेरे कलीजे पे अंदर रखा. माया अवस्था जोपर्यंत आहे तुम्ही माघारच घेणार नाही. मेलो तरी चालते स्टेजवर, कारण घरी मेलो तर पंधरा लोक येईल. हा, इथं जर मेलो तर सर्व लोक फुलं टाकत. म्हणून माझा एक दावा आहे. म्हणून काय म्हणतो, शुद्ध बोलण्याला तोंड बाटे काय होय सुरमा, पण जन सामान्याले तुई फाटे काय, जन सामान्याले तुई फाटे काय. ओ शुद्ध बोलण्याला तोंड बाटे काय, ओ बाटे काय, जन सामान्याले तुई फाटे काय, हो जन सामान्याले तुई फाटे. हे बत्तीशी चांगली बोलासाठी आहे, पण तू बोलणं चालू केलं, मी बोलणं चालू केलं. शुद्ध बोलण्याला तोंड बाटे काय, यन सामान्याले तुई फाटे काय. म्हणून काय म्हणतो सुरमाबाई,
तुम्हाला पडदा वरता करून घे म्हणा, हवा उडाल म्हणा. ते हवा घेतो, ते हवा घ्या तो हवा प- पडदा वरता कर म्हणा तो.
मर्दाची शाहिरी बाईची नाही, ओ मर्दाची शाहिरी बाईची नाही, पुन्हा जरा सुरमा तू शाहीर, पुन्हा जरा सुरमा तू शाहीर. मर्दाची शाहिरी बाईची नाही, घे ना ऐकून जरा सुरमा शाहीर. कारण बाई बाई सारखीच बोलते हो, तिला माहित आहे माणसाला काही बोललो का जमलं, पण हे माहित नाही माणसाला बोललो का टेन्शन कसं येते तर. हा हो मर्दाची शायरी बाईची नाही,
पीछे बैठो है ना.
हा शाहीर शाहीर साहेब साहेब पंजाबी कहाणी म्हणा म्हणते, पण टाइम आहे. माझ्या आई बहिणी म्हणे पंजाबीची कहाणी म्हणतो ना हो, तुम्ही काहीच करू नका. यांनी मला शंभर रुपये बक्षीस दिले. अहो माघार माघार घेईल असं तुला वाटते काय? माघार घेत नाही बरं मी. माघार घेईल असं तुला वाटते काय?
नाही ना.
यन सामान्याले तू फाटे काय? यन सामान्याले तू फाटे काय? शुद्ध बोलण्याला तोंड बाटे काय? हो बाटे काय? यन सामान्याले तू फाटे काय? यन सामान्याले तू फाटे काय? मर्दाची शायरी बाईची नाही हो, घेणार कुण जरा सुरमा तू शाहीर. माघार घेईल असं तुला वाटते काय? कारण तुला वाटते का माघार घेते? आज तक मैंने शायरी की सुरमा, आज तक मैंने शायरी की कभी मैं माघार लेता नहीं. मुझे पर बखत आई तो तुझको मैं औरत करते छोड़ता नहीं. समझा? मैं माघार लेने वाला माणूस नाही. म्हणून काय म्हणतो लक्ष ठेव. हो ज्ञानाचा पत्ता नाही घाणेरडी भाषा, ज्ञानाचा पत्ता नाही घाणेरडी भाषा, तरी का करत सुरमा महालाची आशा? हो तरी का करता सुरमा महालाची आशा? ज्ञानाचा पत्ता नाही घाणेरडी भाषा, तरी का करत सुरमा महालाची आशा? कारण कोणाचा महाल कसाही असो, आपली तणाची झोपडी, माझी तणाची झोपडी बरी, नको देऊ का महाल माळी, मला सदा राहू दे तुझ्या नामाची गोडी. कारण आपली तणाची झोपडीच बरी ठेवायची. म्हणून काय म्हणतो, ज्ञानाचा पत्ता नाही घाणेरडी भाषा, का करता सुरमा महालाची आशा, का करता सुरमा महालाची आशा. अहो अशान संसार कधी ठाट काय नाही ठाट. अशान संसार कधी ठाट काय, बरं येड सामान्याले तू फाट काय, येड सामान्याले तू फाट काय. शुद्ध बोलण्याले तोंड बाट काय, हो बाट काय, येड सामान्याले तू फाट काय, हो येड सामान्याले तू फाट काय. ज्ञानाचा पत्ता नाही कुकडी बोलतो, शाहिरी तुझी तशीच आहे म्हणा चालू. ज्ञानाचा पत्ता नाही, तुला बोलायचा पत्ता आहे. अशानं संसार कधी थाटते काय नाही, म्हणून काय म्हणतो लक्ष ठेव. हे धरलाच नाही अजून लगाम घोड्याचा, धरलाच नाही अजून लगाम घोड्याचा, वंशाले दिवानच त्या वांदोट बोडीचा, हो वंशाले दिवानच त्या वांदोट बोडीचा. समजली? धरलाच नाही अजून लगाम घोड्याचा, कारण लगाम जर धरला आणि खोगीर टाकला तर माय घोडच एक एक पाऊल पुढे चालते. धरलाच नाही अजून लगाम घोड्याचा, धरलाच नाही अजून लगाम घोड्याचा, वंशाले दिवानच त्या वांदोट बोडीचा, वंशाले दिवानच त्या वांदोट बोडीचा. समुद्र सांग कधी आट काय, अवाट काय, यन सामान्याले तू फाट काय, हो यन सामान्याले तू फाट काय. हो शुद्ध बोलण्याले तोंड बाट काय, हो बाट काय, यन सामान्याले तू फाट काय, हो यन सामान्याले तू फाट.